दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
चक्रीवादळ आणि पावसामुळे हरकुळ गावात झालेल्या नुकसानीची आमदार वैभव नाईक, सतीश सावंत यांनी केली पाहणी. नुकसान भरपाई मिळवून देण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या सूचना. खंडित वीज पुरवठा सुरळीत करण्याच्याही महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. काल गुरुवारी सायंकाळी झालेल्या चक्रीवादळ आणि पावसाचा कणकवली तालुक्यातील हरकुळ गावाला मोठा फटका बसला आहे. अनेक घरांचे छप्पर उडाले तर अनेक घरांवर झाडे कोसळून नुकसान झाले आहे. कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक आणि शिवसेना कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी आज सकाळी हरकुळ गावातील शेखवाडी, खडकवाडी, कांबळीवाडी येथे भेट देऊन नुकसानीची पाहणी केली, पंचनाम्याची माहिती घेतली. यावेळी आमदार वैभव नाईक यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवर चर्चा करत नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई मिळवून देण्याच्या सूचना दिल्या. तसेच झाडे कोसळल्याने विद्युत पोल आणि वीज वाहिन्या तुटून वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. याबाबत आमदार वैभव नाईक, सतीश सावंत यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी हरकुळ सरपंच बंडू ठाकूर, नित्यानंद चिंदरकर, राजू पावसकर, अमय ठाकूर, हनीफ शेख आदी ग्रामस्थ उपस्थित होते. No.1 Nirdhar news.